नमस्कार मित्रांनो, मी आता आलेलो आहे हत्ती पॉईंटला. हत्ती दाखवतो तुम्हाला, त्याची राईड घ्यायची.
एलिफंट का काय झालं काय झालं?
काय झालं?
अरे आता तर निघाले होते.
होय, काय झालं म्हणा? अय
तिकीट आहे सातशे रुपये, सातशे रुपये दहा जण सात हजार जातील.
हा, आयुष्यपत
त्यामुळे हे म्हणले आपलं माघारी चला, पण आता परत माघारी आला तर आता काय करायचं?
कस सागर, अय सागर,
हो हो काय म्हणतो हे वन सागर म्हणतो, आम्ही दोघं जाणार आहे. त्यापेक्षा मग सगळ्यांची तिकीट काढून आपण.
सगळे जाऊ ना मग दोन
कोण जाणार आहे?
हे म्हणतो मी सागर जातो.
पदर जाऊ दे ना मग.
नाही नाही मग ते म्हणतो टिटी मधून मग आपण सगळ्यांची तिकीट काढू ना.
टीटीएम मध्ये मग आता परत सगळा टीटीएम मध्ये खर्च झाला, पदर मध्ये काय संबंध आहे?
टीटीएम मध्ये नाही, टीटीएम मध्ये काय
पदर जा ना तू तुला तिथून.
नाही, अरे अय, मला मला चौदाशे द्या, मी माझ्या पाठी बसा.
हो भाऊ सातशे रुपयाला हा मग
<laughs> ये ये बरोबर आहे.
आ
सात हजार गेला, सात हजार दोन तीन दिवस निघते ना
दो दोघांना दोन खांद्यावर मी तेवढं फिरून आणतो पाच मिनिटं.
बरं चला आपण असा बाहेरून बघू ना आधी, मग ठरवू.
एवढे सगळे लोक आहेत. अरे हत्ती सगळे बाहेरूनच बघते, ती दिसत गर्दी दिसते, सगळे हत्ती पॉईंट म्हणून फोटो काढतेत आणि करतेत काय. गाडी कशी थार, मोकळी थार आहे, मोकळी थार कशी वाटती ती? लहान पोरांना ठीक आहे बाबा, बारका पोरगा आणलाय तुझं.
त्याला बसेल असतो मी, पण हे मोठा घोड्याला काय बसेल.
हा होय, तुमच्या बारकाल्या पोरांना बसली असते डबल टिबल करून.
वेटिंग आहे. हा मग जमलं असतं.
मोठा
आखी एक फॅमिली बसली असते त्याच्यावर, एक फॅमिली बसली असते.
आ हा, हे हत्ती.
हे पैसे कमाचा बिझनेस आहे. हे काय केलंय त्यांनी,
हा मग काय, सागर अथर्व आणला असता बसला असता.
Yes sir.
एक म्हणजे एकच बसवते त्याच्यावर
हा
सर लईच भारी सर, एक नंबर हत्ती.
बसायला तिघ जण
एक अयो, हत्ती हत्तीला खायला काय? हा हा, केळी खातो ना.
माघार का म्हणून
या येतो बसून वर.
राईडला गेला सर. नाही वर किती मागा तिशी गेले तर
कुठं गेले तिशिक?
वर वर गेलेत ना, गेले गेले.
वर गेले आम्ही आता वर हत्ती गेले.
एवढे हत्ती खेळत आहेत का इकडे?
त्याच्यावर सागर बसून गेला तीस वर.
लई इथं लई हत्ती वेटिंग आहे सर.
अहो, एवढं तिकीट नाही पाहिजे.
मग ते हत्ती सर, ती काय कुत्र्या बसायची काय तेव्हा.
नाही, वेटिंग आहे तिथं. ऐका, इथं बसायचं म्हणलं चार पाच चार तास तरी बसा.
ए, चला पुढे चला, उटी उटी.
दीड तास वेटिंग आहे तिथं. दीड तास
ओके.
कशाला?
नाही, अरे दीड तास यांनाच लागेल. ते खाली वन मध्ये बसले किती
अरे उटी चला उटी.
ओ डोंगरावर तू एलिफंट काय, एलिफंट फिडिंग
हत्तीला आहे, हत्ती हत्तीला खायसाठी काय दाखव ना.
दाखवलं ना.
दाखलं का अननस?
हो, आनंद असेल मग काय चेष्टा आहे काय?
इथं ऋषीला अननस नाही खायला, ते हत्तीला खायला.
हा ना, एक सव सगळ्यात ती सुद्धा एक घ्याय ना आम्हाला. हे असली पोर हलकट पोर आहेत सगळी.
अरे काल केरळ बोटिंग मध्ये ते अननस खायला होतं तरी कोणी खायना, आणि इथं हत्तीला टाकायला.
हा काय वाटलं लांबूनच बघायसारखं आहे.
एकदम मस्त. हो
लय असं लय ह्याच्यासारखं नाही, ते निवांत पाहिजे.
ऐ कम कमून काळवा करता कपा
गडबड ना गडबड.
गडबड नाही काय.
उटी जायचं इथून, उटी उटी दोनशे पंच्याहत्तर किलोमीटर आहे.
उठेल जायची. चला निघ निघायसारखे कोट्यान तिला हसत येत. धन्यवाद.
मला हत्ती बघून खूप आनंद झालाय.
झाला ना हो का आला परत?
लय भारी. आला आला होय, आला होय. यो आला नाही मागा सरकला.
ए, एकावर दोन आले, चला.
दोन आले, डबल डबल आले.
बघा शिकवण बी बघा कशी दिली हत्तीला.
ट्रेनिंग आहे.
अरे मुन्ना.
हल्ला हल्ला, चल संदीप सर बाजूला. मुन्यार म्हण, मुन्नार नाही मुनियार.
हा
वा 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 वा. हे आता कपल बसलेलं आहे लहान पोरांसाठी. ठीक. अय अननस खाताना बघ, तक तक सागर व्हिडिओ बघ. सागर अननस खातोय. इतक्या जवळून हत्ती पहिल्यांदाच बघितलं.
हाय हत्ती.
बाय बाय.
अननस कसा तोंडात घेतोय सोंडीमध्ये धरून. होय अननस खाताना बघा ना तुम्ही.
सागर, ह्याच्यावर चार चार बसले
होय हो, एकाच टायमाला किती आलेत?
होय.
Sir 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 पुढे हत्ती मी पहिल्यांदाच बघितलेत.
अरे ते काय आहे बरं का, ते ते स्वतः नाही खाऊ घालत त्यांनी, आपल्याला पैसे भरायचे, आपण खाऊ घालत त्यांना.
राईड राईड करत नाही तर. हा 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 चांगली आहे, काय अडचण नाही. हत्ती कोणाचं वाहन आहे सागर? गजराज. होय, कोणत्या देवाचं वाहन आहे हत्ती?
काय देवाचं वाहन आहे सर ती.
हा कोणत्या देवाचं आहे असं मी?
ते हत्तीची सोंड काढून गणपतीला बसवले होतं.
अरे वाहन आहे ना कोणाच तरी, पण वाहन पण आहे. इंद्राचं, इंद्राचं वाहन आहे. वा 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 वा, आवडलं मला.